What's up guys, welcome to my new live. तर मित्रांनो, आपण
महाराज महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
आपण लाईव्ह महाशिवरात्री निमित्त घेतली आहे. तुम्हा सर्वांना व तुमच्या परिवाराला महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून. पाहिजे शोभाची तलवार. एक लाईक आली, कोणी दिसणार. लाईक बद्दल धन्यवाद दादा. ताई, कोण आहे ते मेसेज करा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मेसेज चालू आहेत की नाही काय? रामदास.
मी लाईव्ह बंद केली वाटायला तुम्ही तुमची. मस्त वेळ लागली. अलीकडे ना.
माणसं माणसं आले की थांबायचं रामदादा. मस्त वीस एक जण होते, थांबायचं, रुकायचं, थांबाय पाहिजे होतं तुम्ही लाईव्हवर, म्हणजे वाच होत होती लाईव्ह.
पंख्याचा आवाज येतो. कमी झाली, कमी झाली तरी म्हणजे थोडा वेळ थांबायचं.
थांबल्याने येत राहतात.
ऑटोमॅटिक येतात, सुरुवात होते यायला.
बाहेर आलो असं का?
बरोबर.
बाहेर आलो.
फिल्टरचं ऑप्शन पाहिजेत लाईव्हला.
हम्म, बाहेर आलो. दोघ जण आहेत, रामदादा आणि दुसरं कोण आहे की लाईक करा.
रामदादाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा महाशिवरा महाशिवरात्रीच्या.
हम्म, दुसरं कोणतरी आहे वाटते लाईव्हवर.
मेसेज करा.
मेसेज करा, लाईक करा. दोघ जण दोघ जण कमी झाले.
झूम जरा कमी करू का?
का?
म्हणजे दोघं एकच दिसत, तुम्ही दिसणार.
दिसणार दिसणार आधी काय नाही बोललं तरी बघ. झूम नको कमी करू मला.
लई सोय झाली.
हम्म.
आता बरोबर.
रामदादा जाऊन आले वाटायला.
लाईव्ह पब्लिक झाला.
लाईव्ह लाईव्ह पब्लिक झाला असं का?
आता.
आत्ता माईक नाही का? माईक असतात लाव ना.
माईक कुठं गेला?
हा,
हा हा रामदादा, हा लाईव्ह पब्लिक झाला. मी ते लिंक तुम्हाला टाकली होती लाईव्ह वर या म्हणून, ते एकत्र लाईव्हच्या ऑप्शन होऊन ते तुम्ही स्वतः लाईव्ह चालू केले. लाईव्ह चालू केले तर तुमची लिंकही टाकली नाही तुमच्या लाईव्ह वर याला. ते लिंक टाकली असली तर आम्ही आलो असतो. डायरेक्टच एकत्र लाईव्ह घेतलं तुम्ही.
एक म्हणजे एकट्याच लाईव्ह घेतलं.
एकट्याचा घेतला. व्हॉट्सअपला लिंक टाकली असली तर आलो असतो.
हो बरोबर.
तुम्ही व्हॉट्सअपला लिंक टाकली नाही.
सम
समजलं आहे.
समज आहे.
हम्म.
समज
समजलं आहे.
नंतर.
नंतर
बरोबर.
या लाईव्हला कसं आहे, जास्त वेळ जर थांबलं तर पब्लिक येते, व्ह्युअर येतात.
टाकतो
आणि लाईव्ह लाईव्ह आपण जर दहा पाच मिनिटात बंद केली तर व्ह्युअर येत नाही.
टाकतो टाका टाक.
तेच आहे लाईव्हचं मेन.
जितका वेळ लाईव्ह घेतली तितके व्ह्यूज येतात लाईव्हला.
आणि तिथूनच वॉच टाइम मिळतो.
लाईव्ह साठी टाइम द्यायला लागतो.
आणि आपले शॉर्ट व्हिडिओला व्ह्यू आले की लाईव्हवर येतात. ते शॉर्ट व्हिडिओ पाहणारे लाईव्ह आहे म्हणून लाईव्हवर येत असतात. सत्तर व्ह्यू झाले.
सत्तर व्ह्यूज आले.
हा मग थोडा वेळ थांबायला लागत होतं, तुम्ही लवकर बंद केली. थोडा वेळ थांबायला पाहिजे होतं.
आम्ही ओरिजिनल, तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. काय तब्येत मिब्येत बरी आहे की? कंटिन्यू येतात चाळीस पन्नास. चांगला.
आहे की फोटो आहे.
काय काय कंटिन्यू चाळीस पन्नास व्ह्यूज येतात म्हणल्यावर बरे येतात.
तंबाखू कुठे गेला मग? टोटा खायला का मग?
<laughs> लाईव्ह वर विचारता का?
टोटा तर खावं लागेल ना.
तब्येत बरी आहे बरोबर.
लाईव्हला आता याच्या शॉर्टला व्ह्यू नाही तर लाईव्हला पण व्ह्यू नाहीत.
पहिले शॉर्टला व्ह्यूज व्ह्यूज येत गेले म्हणून लाईव्ह ला व्ह्यूज येत गेले.
व्ह्यू दबले.
फॉलोअर्स येतात. हा बरं का? फॉलोअर्स ना झाले माझे.
हम्म सबस्क्रायबर कमी झाले.
कॉन्टेंट जरा चांगलं बनवायला लागते. लाईव्ह होऊन गेले वाटतं. माझ्या पप्पाचा तोटा हरपला.
दोन.
मी लवकर येतो सातशे पर्यंत तुमच्यासोबत. बाबा, मी लवकर येतो सातशे पर्यंत तू आता तुमच्या तुझ्यासोबत.
हा, तू सात सातशे सातशे सबस्क्रायबर झाले ना रे तू?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. लाईव्ह मध्ये कोण आहे ते स्वागत आहे. रामदादा डबल आले का?
सातशे झाले, मी पण सातशे लवकर करतो.
हा, आता बरोबर येईल.
हम्म.
लाईक करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट म्हणजे लाईव्ह मध्ये चॅट करा, मेसेज करा. भेटला तुला? हा, या या लवकर या, आमच्या सोबत या. आपले किती सबस्क्रायबर?
हम्म, सात
सातशे सातशे चार आहेत.
सातशे चार.
सातशेच्या जवळपास सातशे चार सबस्क्रायबर आहेत. वाढणार गेलीत काय?
आठ दिवसात वाढणार.
आठ दिवस या आठ दिवसामध्ये कमी झाले ते सबस्क्रायबर्स.
पन्नास.
नसता एरी रोजचे पाच पंचवीस पंचवीस एक पंचवीस एक एक गेले पहिले.
फीज कमी झाली राहून.
डाऊन झाले ते वीस. मी जरा क्रीम लो तोंडात गोळी
हम्म ते बस ना आता.
गोळी तिथून. अजून आता तीन दिवस राहिले, तीन दिवसाला जायचं गावात.
कमी झाला असेल ना आता?
दाखव म्हणले होते डॉक्टर.
चटी तर कमी झाली.
हो,
काल जायचं.
दाखवून घेऊन होते एकदा.
रामदास हात.
फाईव्ह जी आहे, नेट मला भरपूर आहे, नेट फुल आले आहे बस. आमचं फाईव्ह जी आहे, मात्र गावामध्ये चालतच नाही फाईव्ह जी. शेताकडे कुठं गेल्या बाहेर की चलते फाईव्ह जी.
हम्म.
हो ना, माझं शहर आहे. हा, तुमचं शहर आहे, आमचं गाव आहे.
झोपला का?
बघ काय करते ती.
झोपला असं. नाही नाही, झोपले का झोपला ते
बरं बरं.
ते घेऊन आलो.
काय पाहिजे सकाळी तेवढा पाचशे रुपये तेवढा. हा, किती तुला? अडीचशे देऊ, पाचशे देऊ मग सांग. काय तीनशे देऊ की पाचशे देऊ? होय, तीनशे दे मला, तीनशे देतो, पाचशे दे मला, पाचशे देतो. सांग आता.
पंधरा हजार मोबाईल फोन आणला.
हा, तू गणपत दोघं जण सकाळी
बरं बरं बरं. कंपनी कोणती होय? कोणत्या कंपनीचा घेतला?
गणपत लागू द्यायचा, पाचशे देऊ कसं? हो हो, वीस रुपये विचारा.
काल परवाच तोंडाला लागले, दोन हजार रुपये लागले, तर पंधराशे रुपयाचा किरमा आणलेला.
हा, उद्यापासून तू आणि गणपत
पाचशे पाचशे काय?
तुमच्याजवळ.
पंधरा हजार मोबाईल फोन आणला पाचशे
हो, नाही, हप्त्याच्या दिवशी पाचशे देतो आणि बाकीचे तुमच्या हातात देतो.
पाचशे काय? विवो.
हप्त्याच्या दिवशी बुधवारी तुला पाचशे देतो, बाकीचे वहिनी घेऊन देऊन टाकतो.
बरं बरं.
काम तू जरी केला तरी वहिनीच्या हातात देतो.
मॉडेल चांगला आहे विवोचा.
हा, बरं, काहीतरी होईल. बरं, ठीक आहे.
पंधरा हजारा म्हणल्यावर असल.
बरं, काहीतरी होईल, देतो. बस.
विवोचा मॉडेल कोणता?
हा, हो,
पप्पा गेले वाटतं बाहेर जरा.
पुण्याचं काय उशीर असतील सांग मला आता. पुण्याला बोलतो, अनिल मावाला बोलतो, सुनील मावाला, अनिल मावाला आताच बोलतो.
विवो हा सुपर.
दोघाला सांग, असेल तर सांग.
बर.
मी बोलतो आयनॅक्स नवाला अनिल नवाला सुनील नवाला तिघाला बोलतो.
बारा मिनिटं झाले मात्र तुमच्याशिवाय दुसरं कोणी लाईव्ह मध्ये आलेलं नाही.
नाही नाही राहावं ना राव.
वाय ट्वेंटी नाईन बरं बरं, चांगला मॉडेल आहे.
काय असं तर उचल मोबाईल म्हणतो, उद्या घेऊन चालू नाही तर असं सरळ सरळ म्हणतो. आहे की नाही त्याची आहे की उचला. हा बरं ठीक आहे.
एक तास लोक असतात.
आणि मग सकाळी चाल आणि आपलं काम कंटिन्यू राहते. तुला तर माहित आहे सगळ्याच्या उ- आपण गावात सगळ्यात उशिरा जातात आणि सगळ्यात लवकर गावातून कामावरून घरी येतात. हो पार्टी घेतो नाही चार तास त्याला माहित आहे तिथं कामगारीमध्ये भेटला का.
लय भारी क्वालिटी,
हो आणि जाऊ दे त्याला तर मी सोबतीला आणलं की मला भे वाटते, मी सोबतीला आणलो त्याला माहित आहे की हम्म, मला भे वाटते मोठ्या माणसं सोबतीला आणलं मी. हा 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 बॉडी गार्ड आहे मग.
बावडी गार्डन होई. बावडी आहे उद्या येतो.
हो हो.
लय भारी क्वालिटी. मला घ्यावं लागते एक मोबाईल. मावरून घरी या लवकर. क्वालिटी या मोबाईलची जरा फिकी झाली, म्हणजे पहिल्यासारखी राहिली नाही. घ्यावा लागते एक मोबाईल मला पण बदलावा लागतो. हे पप्पा देतो, दुसरा घेतो. पप्पाचा पप्पा राहते. आले वाटतं पप्पा. घरात भाषण लई आहे. <laughs> घरात भाषण लई आहे.
हम्म.
कामावरून घरी या लवकर. घरातलं भाषण चालू राहते.
बाहेरचा आवाज आहे.
हम्म
बाहेरचा आवाज आहे.
हम्म बाहेरचा आवाज येतो. नवीन मोबाईल घेतला.
हम्म. आंदोलन घेतला पाहिजे.
हो, five G Vivo Y twenty nine.
त्याच्यावर जास्त वेळ थांबावं लागते, कोणी येतच नाही तेवढे.
अबो डान्स.
हम्म.
अगं टिचली माझी बांगडी बांगडी.
शॉर्टचे व्ह्यूज डाऊन झाले की येत नाहीत तेवढे.
लाईव्ह ला व्ह्यू येत नाही.
लाईव्हला पण व्ह्यू येत नाही.
तुमच्या शॉर्टला बरे व्ह्यूज येतात.
त्याच्यावरच अवलंबून राहते याच्या व्ह्यूचं. लाईव्हचे व्ह्यू त्याच्यामुळेच येतात, शॉर्टला व्ह्यू राहिले तर.
घरात असे भाषण. घरात असते भाषण. भाषण.
हम्म.
घरामध्ये असते म्हणा भाषण.
हा हा, ते बाहेरची चर्चा होती काही, बाहेरचे पोरं होते.
काय मागू देवाला तू व्हिडिओ केला लय पुढे. काहीच पुढे गेला नाही. काय किती दोन तीन हजार आले एवढ्या दोन हजार. माय लाईफ वर पण यूज आहेत, शॉर्टला पण आहेत.
काय मागणं मागू देवाला. हा हा.
येतात व्ह्यूज. काय मागणं मागू देवाला, सुखी ठेव आमच्या दोघाला. दोघाला की जोडीला? जोडीला.
तुला जोडी चालेल नाही, कुठून जोडीला ठेव.
काय शेत आहे आपलं. काय मागणं मागू देवाला, सुखी ठेव आमच्या दोघाला. जोडीला, दोघाला. बाहेरची चर्चा आवाज येत होता. हो जरा.
बाहेरचे होते ते पोरं आलते. गणपतराव होते, गणपतराव.
हो.
अकरा हजार आली.
देवाच्या व्हिडिओला मला दहा हजार आले.
अकरा हजार.
दहा हो.
दहा हजार का?
बरे आले व्ह्यूज. मग एक व्हिडिओ लयच पुढे गेला बा. कोणत्या गाणं होतं का? एक लाख वीस हजाराच्या जवळपास गेला एक व्हिडिओ मग.
एकतीस की काय गेला.
हो. पुन्हा बाकीचा एकतीस हजारावर एक आहे, एक बारा सोळा हजारावर एक आहे. एकदा ते तेव्हापासून व्ह्यूज डाऊन झाले, ते डाऊनच झाले.
ते पूर्ण.
म्हणजे आता जसं कॉन्टेंट आलं तसं करावं लागतं. लग्न झाल्यावर जोडी लागली तुझ्या.
हम्म.
टाइम आहे अजून.
कैलास दादा तेवढे टाकत नाही वाटायला, कवा तरी टाकते.
गाणं भारी आहे मात्र. काय मागण मागू देवाला, सुखी ठेव आमच्या जोडीला.
नवीन आलेले ट्रेंड गाण्यावरच बनवावं लागतं.
हा, ट्रेंडिंग शॉर्ट लवकरात लवकर व्हायरल होतात. म्हणजे लोकांना ते ट्रेंड आवडते आणि ट्रेंडिंग मधला आणि ते त्याच्यावर करायला लाईक करून ठेवतो व्हिडिओ आपला, की बाई असा ना असा व्हिडिओ करा म्हणून.
हम्म. शॉर्टला व्ह्यू आले तर तेव्हाच लाईव्ह जावं लागतं. किती मिनिटाच झाली?
एकोणीस वीस वीस बावीस मिनिटाची होईल.
त्या गावात गल्प लागला की नाही त्या लाईव्ह.
तुझ्या लग्नाला बोलव. हो हो, बोलवतो. काय सांगाव, या काळाला लग्नच होते की नाही.
सर्व फॅमिलीची या लग्नाला, फॅमिली सहित चार दिवसांना आधीच.
हो, मी ट्रेंडिंग आणि घेत असतो.
आवाज लई गेला काय त्याच्यात, बंद करतो.
काय झालं? ट्रेंडिंग शॉर्ट जागरणीचे ते माग कोणता ट्रेंड होता जागरणीचा?
ट्रेन.
दोन बायकाची कथा या गाण्या या ट्रेंडवर झाला मग एक व्हिडिओ व्हायरल. या ट्रेंडवर दोन तीन व्हिडिओ व्हायरल झाली. मी सर्व तेच गाणे घेतो असतो चालू व्हायरल. तेच ट्रेंड जास्त चालते जागरणीचा.
हम्म.
ते ट्रेंड कसं आहे, मी कोणाच्या म्हणजे गावामध्ये गेलो कोणाच्या घरी तर सकाळी सकाळी एकच गाणं, ते कोणतं दोन बायकाची कथा, तेच चालू. कोणाच्या तोंडात तेच यायलं. हा. काय मागते त्याला.
त्या शॉर्टचे व्ह्यूच डाऊन झाले.
शॉर्टला एकदा व्ह्यूज यायला लागले की दबत नाहीत आणि दबाय गेले की वाढाय वाढत नाहीत.
त्याच्यामुळे लाईव्हला व्ह्यू येणार आले.
लाईव्ह ना.
शॉर्टला व्ह्यू येत राहिले तरच लाईव्हला व्हिडिओ व्ह्यू येतात.
शॉर्टला व्ह्यू आले तर सबस्क्रायबर्स वाढतात आणि म्हणजे हे
त्या त्याच पिरियडमध्ये लाईव्ह घ्यायला लागते.
आणि लोक म्हणतात की बा हे म्हणजे शॉर्ट असे बनवते तर याची लाईव्ह कशी असेल म्हणून लाईव्ह बघायला जातात आपली. तो एक चालू आहे कथा आणि खंडेरायाची. त्याच्यावर बनवलं वाटतं एक.
हम्म.
त्याच्यावर चालूच आहे तुमचे दन व्हिडिओ. खंडरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालूबाई सुपारी फुटली. कथा चालू आहे. लाईव्ह कुठे होता?
हो, आता बंद करतो.
करू आता लाईव्ह बंद करू.
हा, माहितच नाही.
सकाळी एक शॉर्ट करतो.